तक्षशिला बुद्ध विहार ट्रस्ट, माता रमाई महिला मंडळ, त्याचप्रमाणे फुले आंबेडकर विचार संवर्धन समिती या सर्व सभासदांच्या वतीने, त्याचप्रमाणे जे पदाधिकारी आहेत त्या सर्वांच्या वतीने आम्ही या वर्षावासाला आजपासून आषाढ पौर्णिमेपासून त्याचप्रमाणे गुरुपौर्णिमेपासून सुरुवात करतोय. नमो बुद्धाय, जय भीम. ते गुरुपौर्णिमा चालू करण्यात आलेला आहे. ते वर्षावास यासाठी चालू केलेला आहे की तथागतांना ज्यावेळी तथागतांना ज्यावेळेला संबोधी प्राप्त झाली, चांगला मार्ग सापडला, त्यावेळी तथागतांनी आपला जो धम्माचा मार्ग आहे तो कुठे ना कोणाला तरी सांगणं गरजेचं होतं. म्हणून त्यांनी आपल्या बरोबर असणाऱ्या जे पंचवर्गीय भिक्खू संघ होते त्यांना प्रथम आजच्या आषाढ पौर्णिमेच्या दिवशी सारनाथ येथील बुद्ध विहारामध्ये प्रथम वर्षावासाला सुरुवात केली. कारण वर्षावास हा खरं पाहिलं तर तीन महिने सतत पावसाळा असल्यामुळे या पावसामध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये जे पर्जन्यवृष्टी होत असते, त्याचप्रमाणे भरपूर मोठ्या प्रमाणे प्रमाणात त्यावेळी मोठ्या प्रमाणात पाऊस चालू होत असत. त्यामध्ये बरेच भंते या पाण्याच्या प्रवाहामध्ये पायी चालत असत, परंतु पाण्याच्या प्रवाहामध्ये ते मृत्युमुखी पडले. त्याचप्रमाणे अनेक जीवजंतू त्यांना त्या भंतेंना त्या ठिकाणी सर्पदंश देखील झालेला होता. म्हणून तथागतांनी या प्रत्येक बुद्ध विहारामध्ये जाऊन आपल्या नजीकच्या बुद्ध विहारात भंतेने जाऊन त्या ठिकाणी असणाऱ्या जे कोण समाज बांधव आहेत त्यांना एकत्र करून या बुद्ध धर्मा धम्माचा मार्गदर्शन करावं असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून या ठिकाणी वर्षावासाला आपण ऑगस्ट आषाढ पौर्णिमेपासून सुरुवात करतोय. त्याचप्रमाणे आज गुरुपौर्णिमा देखील आहे. त्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.